osho Rajneesh जितकं प्रभावशाली तितकंच वादग्रस्त व्यक्तिमत्व. प्रभावशाली का? कारण एकविसव्या शतकात त्यांच्या इतके क्रांतिकारी विचार मांडणारा एकही तत्वज्ञ झाला नाही. आणि वादग्रस्त का? कारण त्यांनी सेक्सवर मांडलेले विचार आणि त्यांच्या अमेरिकेतल्या कम्युनवर झालेले आरोप आणि त्यांना झालेली अटक. पण प्रश्न असा आहे की इतका मोठा फिलॉसॉफर, तार्किक व्यक्ती फक्त सेक्सवरच बोलला होता का? आणि सेक्सवर त्यांनी असं काय म्हटलं होतं ज्यामुळे त्यांचे इतके विरोधक निर्माण झाले? पाहायला गेलं तर हिंदू धर्मात त्यांचे बरेच विरोधक आहेत, पण हिंदू धर्मासाठी त्यांनी जितकं मोठं योगदान दिलंय तसं योगदान गेल्या काही वर्षात स्वतः धर्माचा प्रचार करणाऱ्या baba आणि पंडितांनाही देता आलं नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून ओशोंची एक आगळी वेगळी बाजू आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमची हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. आधी फिलॉसॉफीचे प्रोफेसर आणि नंतर थेट जगातल्या सर्वश्रेष्ठ फिलॉसॉफर्सपैकी एक असा ओशोंचा प्रवास. त्यांच्या विचारांमुळेच जगभरातली लोकं आणि खास करून वेस्टर्न लोकं त्यांच्याशी जोडली गेली. आपल्या पुण्यातूनच ओशोंनी प्रवचन द्यायला सुरुवात केली होती. त्यांनी धार्मिक थोतांड, अंधश्रद्धा, जागतिक राजकारण यावर निर्भीडपणे आपले परखड विचार मांडले. धर्मगुरू, पंडित, मौलवींपासून पोपपर्यंत धर्माच्या ठेकेदारांना खुल्या चर्चेचं त्यांनी आव्हान दिलं होतं. यामुळे जगभरातले राजकारणी आणि धर्मगुरू त्यांच्या विरोधातच होते. नव्वद देशांमध्ये त्यांच्यावर बंदी घालण्यात आली होती, पण त्यांची सर्वात जास्त बदनामी करण्यात आली सेक्स या विषयावरून. साठच्या दशकात जिथे सेक्स हा विषय कोणी बाहेर बोलू सुद्धा शकत नव्हता, त्या काळात ओशोंनी सेक्सवर एक धडधडीत संभोग से समाधी की ओर या विषयाचं प्रवचन दिलं. संपूर्ण देशात त्यावेळी खळबळ उडाली होती, ज्यामुळे त्यांच्यावर एक टॅग लागला, तो म्हणजे sex guru. आता पहिलं म्हणजे ओशोंच्या दृष्टिकोनातून सेक्स म्हणजे काय हे समजून घेऊया. ओशोंनी सेक्स विषयी आध्यात्मिक, तात्विक आणि मौलिक मांडणी केली होती. सेक्स ही केवळ एक शारीरिक क्रिया नसून तो ध्यानधारणेचा एक मार्ग आहे असं ते म्हणायचं आहे. आता ध्यानधारणा म्हणजे काय? तर ज्या अवस्थेत आपला मेंदू आणि मन शून्य अवस्थेत असतो त्यावर विकार आणि विचारांचा प्रभाव उरत नाही. फक्त वर्तमानातला तेवढा एक सेक्सचा क्षण, तो सर्वोच्च सुखाचा क्षण आपण जगतो. त्या अवस्थेला ओशोंनी ध्यानधारणेची अवस्था सांगितलंय. त्या अवस्थेचं वर्णन ओशोंनी डिव्हाइन एनर्जी म्हणजे अलौकिक शक्ती असंही केलंय. या शून्य क्षणाची ज्या माणसाला सर्वार्थाने जाणीव होते तो समाधीवस्था प्राप्त होऊ शकतो. म्हणूनच त्यांच्या प्रवचनाचं शीर्षक संभोग से समाधी की ओर असं होतं. भारताला सेक्स या गोष्टीचं प्रचंड विकृत आकर्षण आहे, त्यामुळेच कदाचित आपण आज जगातला सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहोत. भारतात सेक्स करण्यात धन्यता मानणारी लोक सेक्स समजून घेण्यात नाक मुरडतात आणि ही सर्वात गंभीर बाब आहे. आणि याच परस्पर विरोधी विचारसरणीला तडा देण्याचं काम आणि सेक्सला एका वेगळ्या स्वरूपात सांगण्याचं काम ओशोंनी केलं. आपल्या देशात आजही बलात्काराचे गुन्हे घडतात. याचं प्रमुख कारण म्हणजे सेक्स ही गोष्ट नेमकी काय आहे हेच आपल्या समाजाने समजून घेतलेलं नाही. यासाठी सध्या शाळेत लैंगिक शिक्षणाचे धडे दिले जातात. अगदीच लहान वयातील मुला-मुलींना गुड टच, बॅड टच शिकवलं जातं. हेच ओशोंनी आध्यात्मिक आणि तात्विक रूपात आपल्या प्रवचनात मांडलं होतं.
पण त्याचा मर्म लोकांनी समजून घेतला नाही आणि थेट ओशोंना सेक्स गुरु जाहीर करून टाकलं. ओशोंनी कामवासना ग्लोरीफाय केली असं काहींचं म्हणणं आहे, पण जी गोष्ट नैसर्गिक आहे, ज्यामुळे आत्म्याला मनाला शांती मिळते, ज्या गोष्टीमुळे एक जीव जन्माला येतो, ती गोष्ट ग्लोरीफाय कोण करू शकतं हाच मोठा प्रश्न आहे. osho एका ठिकाणी म्हणाले होते, The people who call me sex guru are obsessed with sex. I have not talked about sex more than I have talked about meditation, love, God, prayer and philosophy. But nobody seems to be interested in God, love, meditation, prayer and philosophy. If I said anything about sex, immediately they jumped upon it. मराठीचे प्रसिद्ध विचारवंत आणि लेखक शिवाजीराव भोसले यांनी एकदा म्हटलं होतं की केवळ संभोग से समाधी की ओर या प्रवचनांसाठी osho नोबेल पुरस्कार मिळवण्यास पात्र आहेत. आता वरती सांगितल्याप्रमाणे osho यांचं hindu धर्मासाठी काय योगदान आहे हे जाणून घेऊया. आजचा काळ हा पाखंडी बाबांच्या उत्कर्षाचा काळ आहे. भारतात इतके baba, बापू, गुरु आणि सद्गुरू झाले आहेत की ज्यांची गणती नाही आणि त्यांचे असंख्य भक्त जे रोज त्यांच्या दरबारात हजर असतात. हे baba त्यांना रामकथा, कृष्णकथा किंवा इतर कथा ऐकवतात, नंतर काहीतरी जादू करून त्यांची मनं जिंकतात. पण यामध्ये त्यांनी धर्मासाठी नेमकं काय केलं असा प्रश्न पडतो. गीता सांगतात, पण गीतेचा सार, गीतेचा मर्म कोणीही सांगत नाही. पण osho यांच्या विपरीत होते. osho धर्मसंस्था मानत नव्हते, पण hindu धर्माचे असे साहित्य त्यांनी वर आणलेत जे या baba आणि गुरूंनी आपल्याला कधीच सांगितले नाहीत. सर्वप्रथम आपल्या गीता दर्शन या प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनी भगवद्गीतेचा सार लोकांना सांगितला. पतंजली योगसूत्राचं महत्त्व त्यांनी लोकांपर्यंत आणि आपल्या शिष्यांपर्यंत पोहोचवलं. ध्यान करण्याचे कित्येक नवीन प्रकार त्यांनी तयार केले. भारतात एक ऋषी अष्टावक्र होऊन गेलेत जे आज अनेकांना माहीत नाहीत. त्यांनी सांगितलेली गीता ओशोंनी अष्टावक्र महागीता या स्वरूपात लोकांना सांगितली. विज्ञान भैरवतंत्र याच्यासारखा महत्त्वपूर्ण ग्रंथ जो जवळपास भारताच्या साहित्य संस्कृतीतून नष्ट होणार होता तो ओशोंनी बाहेर काढला आणि जगाला सांगितला. शिवसूत्र या प्रवचनांमध्ये भगवान शंकराचं मूळ स्वरूप ओशोंनी मांडलं. Krishna Smriti, Krishna the man and his philosophy हे ओशोंचं पुस्तक त्यांनी भगवान कृष्ण यांच्यावर केलेल्या प्रवचनांवर आधारित आहे. ते उपनिषद आणि वेदांवरही बोलले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे america त जाऊन एक शहर उभारून त्याला रजनीशपुरम हे भारतीय नाव देणं ही साधी गोष्ट नाही. इतकं सगळं आजच्या पाखंडी बाबांना कदाचित माहिती नसावं. ओशोंनी हजारो प्रवचन दिली आणि त्यातून शेकडो पुस्तके निर्माण झाली. कृष्ण, जीजस, नानक, बुद्ध, कबीर, महावीर, लाओत्से, मीराबाई अशा असंख्य ज्ञानी पुरुषांविषयी आणि स्त्रियांविषयी ओशोंनी अतिशय सुंदररित्या सांगितले. महत्त्वाचं काय की जो मनुष्य जगभरातल्या विषयांवर बोलतो, जो जन्मावर बोलतो, मृत्यूवर बोलतो, जो आयुष्यावर बोलतो, तो साहजिकच सेक्सवरही बोलणारच. पण राज्यकर्त्यांना हे विचार मान्य होणार नाहीत, कारण असे विचार अंमलात आणायचे म्हणजे धर्मसंस्था, समाजसंस्था पार ढवळून निघतील. त्यामुळे osho किंवा त्यांच्यासारखे जितके तत्वज्ञ झालेत ते सोसायटीला कधीही पटले आणि पचले नाहीत. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.